नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण माय विजन या राज्यव्यापी मोफत मार्गदर्शन उपक्रमाच्या अंतर्गत संपूर्ण मराठी व्याकरण पाहत आहोत. अगदी बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत मराठी व्याकरण आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण varnamala, मराठी varnamala म्हणजेच आधुनिक varnamala पाहिलेली आहे. त्यामध्ये स्वर किती आहेत, एकूण वर्ण किती आहेत सांगा. एकूण वर्ण एकूण वर्ण बावन्न आहेत, आपल्या सर्वांना माहित आहे. ओके, त्यामध्ये स्वर, स्वरादी आपण माहिती पाहिलेली आहे. स्वर किती आहेत, एकूण स्वर कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. स्वर किती आहेत सांगा. स्वर चौदा आहेत, आपण सर्वांनी शिकलेला आहे. स्वरादी शिकलेला आहे. स्वर स्वरादी किती आहेत? दोन आहेत, अम आणि आहा. स्वरादी, अनुनासिक वगैरे सगळं आपण पाहिलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपण काय पाहणार आहोत? व्यंजने. वर्णमालेतील हा भाग व्यंजने पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे व्यंजने किती आहेत सांगा, कमेंटमध्ये टाईप करा. व्यंजने किती आहेत आपण पाहिलेलं आहे. एकूण व्यंजने आपण किती आहे ते पाहिलेलं आहे. एकूण व्यंजने आहेत सांगा सांगा, अगोदर किती होते? चौतीस होते, आता किती आहेत? छत्तीस. क्ष आणि ज्ञ या संयुक्त व्यंजनांचा सुद्धा समावेश आता वर्णमालेमध्ये केला जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या व्यंजनाबद्दल थोडीशी माहिती पाहूया आणि मग व्यंजनांचे प्रकार पाहूया. व्यंजन वर्णमालेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? आताच सांगितलेलं आहे मी, छत्तीस व्यंजने आहेत. किती व्यंजने आहेत? हा, पूर्वीचे चौतीस आणि दोन क्ष आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजने या यांचा सुद्धा समावेश व्यंजनामध्ये करावा असं शासनाने जाहीर केलेलं आहे. त्यानंतर उच्चार करताना आता व्यंजन म्हणजे काय ते एकदा समजून घ्या. स्वर म्हणजे काय हे आपल्याला माहित आहे. स्वर म्हणजे काय? आपण एखादा ध्वनी वर्ण उच्चारत असतो तेव्हा त्याचा तोंडातील किंवा जिभे जिभेचा तोंडातील कुठल्याही भागाला किंवा ओठांचा एकमेकांशी स्पर्श हो न होता केलेला उच्चार किंवा केलेला ध्वनी म्हणजे स्वर. परंतु व्यंजन म्हणजे काय हो? उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होतो. पहा, स्वरा स्वर स्वराचा उच्चार करत असताना जिभेचा तोंडातील इतर अवयवाशी स्पर्श होतो का? होत नाही. परंतु व्यंजनांचा उच्चार करत असताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होतो. तसेच हवेचा मार्ग अडवला जातो. म्हणजे एखाद्या शब्दाचा, एखाद्या वर्णाचा आपण उच्चार करत असताना हवेचा जो आपली हवा बाहेर पडत असते तोंडातून उच्चार करत असताना, त्या हवेचा मार्ग अडवला जात असतो आणि म्हणून हवेचा मार्ग अडवून शेवटी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते, त्याला वर व्यंजन म्हणतात. आता शेवटी व्यंजनाचा उच्चार करत असताना शेवटी स्वराचे सहाय्य, स्वराची मदत घेतल्याशिवाय व्यंजन पूर्ण होत नाही. उदाहरण सांगणार आहे मी पुढे. आणखीन एक व्यंजनाबद्दल पहा. व्यंजने ही अपूर्ण उच्चारांची असल्याने, व्यंजनांचा उच्चार कसा असतो? अपूर्ण असतो. त्यांचा उच्चार, व्यंजने ही अपूर्ण उच्चारांचे असल्याने त्यांचा पाय मोडून लिहिण्याची पद्धत आहे. आता पाय मोडायचा म्हणजे काय? आपला पाय मोडायचा का? पाय मोडून लिहिण्याची पद्धत म्हणजे कशी? एक उदाहरण सांगतो पहा मी या ठिकाणी. क काय आहे? क हे व्यंजन आहे, आपल्या सर्वांना माहित आहे, बरोबर? मग क चा पाय मोडून का लिहिला? कारण हे अपूर्ण व्यंजन आहे. त्यांचा उच्चार कसा आहे? व्यंजन हे अपूर्ण उच्चारांचे आहेत म्हणून याचा पाय मोडला. परंतु त्याचा शेवट त्यात स्वर मिळवल्यानंतर काय होतो? ते व्यंजन पूर्ण होतं. क मध्ये जर अ मिळवलं तर काय झालं सांगा बरं? क हे पूर्ण व्यंजन झालं, म्हणजे याचा पाय मोडला नाही. म्हणून त्यात स्वर मिळवल्यास त्यांचा पाय मोडून लिहिला जात नाही. इथे पाय मोडला का? नाही. इथे पाय का मोडला? कारण ते अपूर्ण उच्चाराचं आहे. त्यामध्ये जर स्वर मिळवला म्हणजेच काय, इथे मी सांगितलेलं आहे पहा, शेवटी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते. वर्ण व्यंजन केव्हा पूर्ण होतं? जेव्हा उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांशी स्पर्श होतो आणि शेवटी त्याला स्वराची मदत घ्यावी लागते, तरच ते व्यंजन पूर्ण होतं. त्याला त्यालाच व्यंजन असे म्हणतात. आणि म्हणून पाय केव्हा मोडला जातो हे आपल्या लक्षात आलं असेल. क आणि त्याला जर स्वर जोडला म्हणजे हे व्यंजन पूर्ण झालं, इथं पाय मोडायची गरज नाही. व्यंजनाबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. आता व्यंजनांचे प्रकार अगदी एका दृष्टिक्षेपात पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही असं कधीही पाहिलेलं नसेल. व्यंजनांचे प्रकार पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्यंजनांचे सहा प्रकार मी सांगणार आहे तुम्हाला. पहिला त्यामधला स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत पहा.
हे आपण एकत्र पाहणार आहोत. या ठिकाणी मी काय लिहिलेलं आहे पहा, क वर्ग, क ख ग घ ञ, च वर्ग म्हणजे प्रत्येक वर्गात पाच पाच वर्ण आहेत, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग असे वेगवेगळे वर्ग केलेले आहेत. आणि हे विशेष म्हणजे शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा किंवा इतर विविध स्पर्धा परीक्षेला अशा पद्धतीने विचारलं जातं. आता स्पर्श व्यंजने कोणकोणती आहेत, स्पर्श व्यंजने का म्हणतात हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्या वर्णाचा उच्चार करत असतो, उच्चार करत असताना जिभेचा आपल्या तोंडातील इतर भागाशी, इतर अवयवांशी स्पर्श होतो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं, स्पर्श व्यंजने म्हणतात. किंवा ओठांचा स्पर्श होतो आपण एखादा वर्ण उच्चार करत असताना, आणि म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हण म्हटलं जातं. आता स्पर्श व्यंजने तीन प्रकारची आहेत, लिहा. स्पर्श व्यंजने तुम्ही एका खाली एक लिहू शकता. स्पर्श पहिला प्रकार आहे स्पर्श व्यंजने. आता त्यातील उपप्रकार कोणता पहा. आता त्यामध्ये कठोर व्यंजने, मृदू व्यंजने, अनुनासिके. या स्पर्श व्यंजनाचे तीन प्रकार, कठोर व्यंजने, स्पर मृदू व्यंजने आणि अनुनासिके. आता कठोर व्यंजने म्हणजे कोणती हो? कठोर व्यंजने का म्हणायचं? कारण त्या वर्णांचा उच्चार करण्यासाठी थोडंसं कठीण जातं, म्हणून त्याला कठीण कठोर व्यंजने म्हणतात. कठोर व्यंजने कोणकोणती आहेत? क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ ही कठोर व्यंजने आहेत. पहा किती झाले, दोन दोन चार दोन सहा दोन आठ आणि दहा ही कठोर व्यंजने आहेत. त्यानंतर उष्मे जे आहे ते श, श, स यांचा सुद्धा उच्चार करण्यासाठी थोडासा कठीण जातो, म्हणून कठोर व्यंजनामध्ये यांचा सुद्धा समावेश केला जातो. एका खाली एक लिहू शकता. कठोर व्यंजने कोणकोणती आहेत? क, ख लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा, नंतर तुम्हाला लिहिता येईल, किंवा हा क्लास संपल्यानंतर पुन्हा तुम्ही हा याच लिंकवर क्लिक करून हे सगळं लिहू शकता. क, ख, च, छ, ट, ठ पहा, उच्चार करून पहा. यांचा उच्चार करण्यासाठी कठीण जात आहे, अवघड जात आहे थोडंसं, आणि म्हणून यांना कठोर व्यंजने म्हणतात. पहा, व्यंजनाचा पहिला प्रकार स्पर्श व्यंजने, व्यंजनाचा पहिला प्रकार स्पर्श व्यंजने आणि त्यातील स्पर्श व्यंजनाचे उपप्रकार, त्यामधील नंबर एक कठोर व्यंजने, त्यानंतर मृदू व्यंजने. आता मृदू व्यंजने का म्हटलं असेल, आता आपल्या लक्षात आलं असेल. मृदू म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार करण्या करण्यासाठी किंवा ज्या व्यंजनांचा उच्चार करण्यासाठी थोडंसं जास्त कठीण जात नाही, म्हणजे हळूवारपणे केला जातो. जसं ग, घ, च, ज, झ, ड, ढ, म्हणजे या व्यंजनाचा उच्चार आपल्याला सहज करता येतो किंवा हळूवारपणे करता येतो. द, ध, ब, भ. परंतु हीच व्यंजने पहा, क, ख, उच्चार करण्यासाठी थोडंसं अवघड जात आहे, कठीण जात आहे, म्हणून लक्षात ठेवा, एकाच दृष्टिक्षेपामध्ये लक्षात राहावं म्हणून या ठिकाणी दिलेले कठोर व्यंजने क ख च छ ट ठ त थ प फ. त्यानंतर मृदू व्यंजने म्हणजे ज्यांचा उच्चार करण्यास जास्त कठीण जात नाही किंवा हळूवारपणे केला जातो, ग घ ज ज झ ड ढ द ध ब भ. आणि आता हे आहेत स्पर्श व्यंजनामध्ये तिसरा प्रकार अनुनासिके. अनुनासिके म्हणजे काय हो? ज्या वर्णांचा उच्चार करत असताना तोंडातील जिभेचा तोंडातील इतर अवयवासोबतच नाकातून सुद्धा उच्चार होतो, त्याला काय म्हणायचं? अनुनासिके. या शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे. अनुनासिके म्हणजे लक्षात आलं आपल्याला, आपण प्रत्येक व्यंजनाचा उच्चार करत असताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांशी स्पर्श होतो, ओठांशी स्पर्श होतो, तसेच नाकातून सुद्धा स्पर्श होत असेल तर त्याला म्हणायचं अनुनासिके. उच्चार करा ञ, उच्चार करायचा ञ, त्यानंतर य, न. पहा या न याचा उच्चार करत असताना जिभेचा इतर अवयवाशी सुद्धा स्पर्श होतो आणि नाकातून उच्चार होतो न. न उच्चार करून पहा, न म्हणजे एकतर जिभेचा पण स्पर्श होत आहे आणि नाकातून पण उच्चार होत आहे. आणि म, म म्हणजे ओठाचा स्पर्श होत आहे, हवा अडवली जात आहे म, आणि नाकातून स्पर्श होत आहे, म्हणजेच ही अनुनासिके आहेत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, स्पर्श व्यंजने किती आहेत हो? स्पर्श व्यंजने आहेत किती मोजा, हे पाच आहेत, पाच पाच दहा पाच पंधरा पाच वीस आणि पाच पंचवीस. स्पर्श व्यंजने किती आहेत हो? पंचवीस आहेत. स्पर्श व्यंजने किती आहेत? पंचवीस आहेत. कठोर व्यंजने किती आहेत हो? दोन चार सहा आठ दहा. आणि हे तीन पण यांना पण यांचा पण समावेश केलेला आहे, म्हणजे तेरा कठोर व्यंजने तेरा. मृदू व्यंजने किती आहेत हो? ग घ ज झ ड ढ द ध ब भ किती आहेत? दहा. आणि अनुनासिके किती आहेत? पाच. एक दोन तीन चार पाच, एवढं लक्षात ठेवा. आणि हा वर्ग लक्षात ठेवा, क वर्ग, प्रत्येक वर्गामध्ये पाच व्यंजने आहेत. क, क ची लाईन, क वर्ग म्हणतो आपण, क च्या रेषेमध्ये क ख ग घ ञ, शेवटी अनुनासिक आहे. त्यानंतर च वर्ग, च छ ज झ ञ, पाच व्यंजने आहेत. ट वर्ग, ट ठ ड ढ ण. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण वर्णानुक्रमे शब्द वर्णानुक्रमे जेव्हा लावत असतो, जसं आपण इंग्रजीमध्ये किंवा मराठी भाषेमध्ये वर्णानुक्रमे शब्द लावा असा प्रश्न विचारला जातो, तेव्हा हे वर्ग खूप महत्वाचे आहे. कोणत्या वर्गातलं अक्षर अगोदर येतं हे आपल्याला माहित पाहिजे. ट वर्गामध्ये कोणकोणते अक्षर आहेत? ट, ठ, ड, ढ, न. त वर्गामध्ये कोणकोणते व्यंजन आहेत? त, थ, द, ध, न. प वर्गामध्ये कोणकोणते व्यंजन आहेत? प, फ, ब, भ, म. हे लक्षात ठेवा, हे पाठच ठेवा. हे एवढं जर तुम्ही व्यवस्थित व्यवस्थित पाठ केलं तर व्यंजन आणि व्यंजनाचे प्रकार तुम्हाला अवघड जाणार नाहीत. पुढे पाहूया विद्यार्थी मित्रांनो, आता पहिला व्यंजनाचा पहिला प्रकार कोणता? स्पर्श व्यंजने. हे कठोर व्यंजने, मृदू व्यंजने, अनुनासिक हे त्याचे उपप्रकार आहेत. त्यानंतर आता व्यंजनाचा दुसरा प्रकार आहे अर्धस्वर. हा पहिला प्रकार लिहितोय मी इथं. व्यंजनाचा पहिला प्रकार स्पर्श व्यंजने. आता इथे लिहून घ्या अर्धस्वर. अर्धस्वर व्यंजनाचा हा दुसरा प्रकार आहे. आता यांना हे तर स्वर नाही आहेत, य र ल व, परंतु यांना मग अर्धस्वर का म्हटलेलं आहे? कारण यांची उच्चार स्थाने, य चा उच्चार, र चा उच्चार, ल चा उच्चार आणि व चा उच्चार, यांची उच्चार स्थाने स्वरासारखीच आहेत. य चा उच्चार ई ई सारखा होतो, ई पासून सुरू होतो, म्हणजेच र चा उच्चार रू रू सारखा होतो, ल चा उच्चार रू पासून आणि व चा उच्चार अ पासून होतो. म्हणजेच काय तर यांचा यांची उच्चार स्थाने जी आहेत ती स्वरासारखीच आहेत, म्हणून अर्ध या य र ल व या व्यंजनांना अर्धस्वर म्हटलं जातं. व्यंजनांचा हा दुसरा प्रकार आहे, अर्धस्वर म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रकार पाहूया आपण, उष्मे. व्यंजनाचा पुढचा प्रकार काय आहे? उष्मे. उष्मे म्हणजे काय हो? आपल्याला सर्वांना माहित आहे, उष्मा म्हणजे उष्णता म्हणतो आपण, हीट, उष्णता, आपल्या शरीरातून उष्णता बाहेर बाहेर पडते. म्हणजेच काय तर या व्यंजनाचा उच्चार करत असताना आपल्या तोंडावाटे हवा बाहेर पडते. काय बाहेर पडते? श. उच्चार करा,
श
श, स.
श स.
हवा बाहेर पडत आहे, उष्मा बाहेर पडत आहे, म्हणून या व्यंजनांना उष्मे असे म्हणतात.
हो सर.
व्यंजनांचा तिसरा प्रकार लक्षात आला आपल्याला, उष्मे. त्यानंतर महाप्राण, चौथा प्रकार कोणता आहे?
महाप्राण.
महाप्राण. आता महाप्राण, आपल्या शरीरात प्राण असतो. या ह ह हे महाप्राण आहे, म्हणजेच काय तर याचा उच्चार करत असताना फुफ्फुसापासून हवा बाहेर पडते. पहा, उच्चार करा, ह, प्राण, प्राण बाहेर पडल्यासारखा. काय म्हणा, उच्चार करा ह, माझ्यासोबत उच्चार करा ह. आणि म्हणून यांना काय म्हटलं जातं?
महाप्राण असे म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? महाप्राण असे.
महाप्राण.
आता काही इतर काही वर्ण जे आहेत तिथं सुद्धा काही महाप्राण आहेत ज्यांचा उच्चार करताना थोडीशी आतून उच्चार केला जातो. क म्हणजे इंग्रजी अक्षर, जसं क ला आपण इंग्रजीमध्ये काय लिहितो? के एच. काय लिहितो? ज्या मराठी शब्द अक्षरासाठी किंवा वर्णासाठी किंवा व्यंजनासाठी एच येतं, एच येतं त्याला काय म्हटलं जातं? नवीन परिभाषेमध्ये महाप्राण असं, या या वर्णाला सुद्धा, या व्यंजनाला सुद्धा महाप्राण असे म्हणतात. ख के एच येतं, ज्या अक्षरामध्ये इंग्रज इंग्रजीमध्ये लिहिताना एच येतं त्याला महाप्राण आहे असं ओळखलं जातं. हे तुमच्यासाठी आताच नाही, परंतु एम पी एस सी वगैरे जे परीक्षा आहेत त्यासाठी महाप्राण, इतर महाप्राण कोणकोणते असं सुद्धा विचारलं जातं. आत्ता आपण फक्त एवढं लक्षात ठेवूया, ह ह हे महाप्राण आहे. त्यानंतर पुढचा प्रकार कोणता? स्वतंत्र वर्ण. पाचवा प्रकार स्वतंत्र वर्ण. आता हा इंग्रजी संस्कृतमध्ये नाही, संस्कृत भाषेमध्ये हा वर्ण नाही, अळ, आणि म्हणून मराठी भाषेमध्ये याला स्वतंत्र वर्ण म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? स्वतंत्र वर्ण आहे अळ. आणि शेवटचा सहावा प्रकार पाहूया आपण, विशेष संयुक्त व्यंजने. आता विशेष संयुक्त व्यंजने का म्हटलेलं आहे? कारण व्यंजने हे आपले किती आहेत? चौतीस, आणि दोन विशेष संयुक्त व्यंजने किती झाले हो?
छत्तीस.
छत्तीस. आता या दोन विशेष व्यंजनांचा समावेश सुद्धा या व्यंजनामध्ये करावा असं सांगण्यात येत आहे. आणि म्हणून क्ष, आता हे व्यंजन का नाही तुम्हाला सांगतो, कारण दोन व्यंजने आणि स्वर एकत्र येऊन स्वरांचा तर आधार घ्यावाच लागतो व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी, आणि म्हणून क्ष कसा तयार झाला एकदा पाहूया. क्ष कसा तयार होतो? क अधिक श अधिक अ असा तयार होतो क्ष. क्ष कसा तयार झाला? दोन व्यंजने आहेत, दोन व्यंजन आणि एक स्वर मिळून क्ष तयार झालेला आहे, आणि म्हणून याला काय म्हटलेलं जातं? संयुक्त व्यंजने म्हणतात. संयुक्त व्यंजने लक्षात आलं. आता ज्ञ कसं तयार होतं ते पाहूया. द बा द ची सुरुवात, ज्ञ ची सुरुवात कुठून होते? The. The वर्ग कुठे आहे बघा, the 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 त वर्गामध्ये आहे. म्हणजे जेव्हा वर्णानुक्रमे शब्दक्रम लावा असं म्हटलं जातं तेव्हा क्ष हे अक्षर जर आलं असेल क्षमा, तर हे कोणत्या वर्गात येतं? क वर्गात येतं. कोणत्या वर्गात येतं? कारण याची क्षची सुरुवात कुठून होते? क पासून होते. त्यानंतर ज्ञ, द ज्ञ ची सुरुवात कुठून होते? द पासून होते, आणि म्हणून द कुठे येतं? त वर्गामध्ये येतं. आणि म्हणून ज्ञची, ज्ञ कसं तयार होतं पहा, ज्ञ हे व्यंजन कसं तयार होतं? द, न, य आणि अ, ज्ञ.
म्हणजे अनेक व्यंजने एकत्र येऊन हे व्यंजन तयार, संयुक्त व्यंजन तयार होतं. आणि म्हणून क्ष आणि ज्ञ यांना काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं? विशेष संयुक्त व्यंजने. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या सहज भाषेमध्ये व्यंजनांचे प्रकार, व्यंजन म्हणजे काय त्याची थोडक्यात माहिती पाहिलेली आहे आपण. त्यानंतर व्यंजनांचे प्रकार पाहिलेले आहेत. किती आहेत प्रकार सांगा एकदा.
छत्तीस,
व्यंजनाचे प्रकार किती आहेत? चूक नाही.
चौतीस, चौतीस.
व्यंजनाचे प्रकार सहा प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? सहा प्रकार आहेत. व्यंजने किती आहेत? छत्तीस. चौतीस अधिक दोन म्हणजे छत्तीस. आता व्यंजने म्हटलं की छत्तीसच म्हणायचं. स्वर किती आहेत? बारा प्लस दोन चौदा असं म्हणायचं का हो? नाही. स्वर किती आहेत? चौदा. बारा प्लस दोन असे का झाले? कारण अगोदर बारा स्वर होते, नंतर दोन ॲ आणि ऑ हे दोन इंग्रजी मधले स्वर मराठीमध्ये आले, म्हणून चौदा स्वर झाले. आणि स्वरादी किती झाले? स्वरादी दोन आहेत. म्हणून अशा पद्धतीने एकूण वर्ण किती आहेत? बावन्न वर्ण आहेत. स्वर, स्वरादी आणि व्यंजने. व्यंजने छत्तीस आहेत. व्यंजने आणि त्यांचा प्रकार आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी शिकवलेलं आजचा व्हिडिओ तुम्हाला मराठी व्याकरण याही पुढचा आणखीन भाग आपण पुढील भागामध्ये घेणार आहोत. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.